Chandoli धरण परिसरामध्ये नैसर्गिक सौंदर्याचा आनंद लुटण्यासाठी रोज हजारो पर्यटक भेट देत असतात. मात्र चांदोली धरण परिसरातील सुरक्षेच्या अभावामुळे आतापर्यंत येथे सहा जणांचा बळी गेला आहे. धरणाच्या पायथ्याजवळील डोहात मित्रांसमवेत चांदोली पर्यटनासाठी आलेल्या अभिषेक मंडले नावाच्या पंचवीस वर्षाच्या तरुणाचा कालच पाण्यात पोहताना बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पर्यटकांच्या वर्दळीमुळे हा परिसर नेहमीच गजबजलेला असतो. सुरक्षेच्या अभावामुळे धरणाच्या पायथ्यापर्यंत पर्यटकांना अगदी विनासायास पोहोचता येत असल्याने येथील पर्यटन हे सध्या पर्यटकांच्या जीवावर बेतू लागले आहे. हा परिसर म्हणजे सध्या हुल्लडबाजीचा अड्डा व खुलेआमपणे करण्यात येत असलेल्या मद्यपानामुळे मृत्यूचे केंद्र ठरू लागलं आहे. याआधी या परिसरामध्ये अक्षय पाटील, डॉक्टर राहुल मगदूम, तुषार कुंभार, सुधीर कांबळे, करण कळंत्रे व आता अभिषेक मंडले यांचा सुरक्षेच्या अभावामुळे बळी गेला आहे.
आता आपण सध्या ज्या ठिकाणी उभा आहे ते उकळू गावच्या म्हणजे शाहूवाडी तालुक्याच्या उकळू गावच्या हद्दीत उभा आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागं बघत असाल ही ती चौकी आहे जी धरणाच्या सुरक्षेसाठी बांधण्यात आलेली आहे आणि या चौकीला सध्या तुम्हाला कुलूप दिसलेलं म्हणजे दिस दिसत असेल. तर या ठिकाणी ह्याचा अर्थ असा आहे की या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं सुरक्षा रक्षक जे आहेत ते इथं सेवे सेवेवरती नाही आहेत आणि इथं कुठल्याही पद्धतीची सुरक्षा व्यवस्था नसल्यामुळंच म्हणजे बाहेर सांगली, सातारा, कोल्हापूर इतर जिल्ह्यातून येणारे जे पर्यटक आहेत त्यांना अगदी विनासायास धरणाच्या पायथ्यापर्यंत जाता येते आणि मग त्यामुळंच खरं तर काल जो अनुचित प्रकार घडला किंवा एका तरुणाचा तिथं पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला, अशा पद्धतीच्या अनुचित घटना ज्या आहेत ते केवळ सुरक्षेच्या अभावामुळेच घडतायत. आता या ही पोलीस चौकी बांधून जरी पूर्ण झाली असली तरी या ठिकाणी पाण्याची आणि लाईटीची व्यवस्था नसल्यामुळेच तिथं सुरक्षा रक्षक कार्यरत नसल्याचं सांगण्यात येते. मग आणखी किती बळी गेल्यानंतर मग इथल्या धरण प्रशासनाला किंवा एकूणच ह्या पोलीस प्रशासनाला जाग येणार, असा जो पण काही सवाल आहे तो इथल्या जनसामान्यांच्या मधून उपस्थित केला जात आहे. कॅमेरामन उत्तम राऊतसह मी सतीश नागरे, Gram Varta live.